मी प्रशांत राऊळ, Green Army. येणाऱ्या 27 एप्रिल 2025ला मुळाकाठी जी पदयात्रा होती आहे त्याचं आमंत्रण पिंपरी चिंचवडकर आणि पुणेकरांना देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतो आहे. मित्रांनो, 27 एप्रिलला सकाळी 8 वाजता आपल्याला जमायचं आहे शहीद अशोक कामते उद्यान पिंपळे निलख येथे आणि तिथून ही पदयात्रा सुरू होईल. ती दादा स्मशानघाट पिंपळे निलख या ठिकाणी ती संपन्न होईल. ह्याच्यामध्ये आपल्या सगळ्याला सामील व्हायचं एवढ्यासाठी की जे आता मुठा काठी झालं, जे आत्ता मुळे काठी सुरू आहे, तेच इंद्रायणी आणि पवणे काठी होणार आहे. त्यामुळं नक्की प्रशासन काय म्हणताय, पर्यावरण प्रेमी काय म्हणतायत, हे तोंडी किंवा व्हॉट्सॲप किंवा फेसबुकवर ऐकण्यापेक्षा, बघण्यापेक्षा आम्ही तुम्हाला आमंत्रित करतोय, तुम्ही या, प्रत्यक्ष गोष्टी बघा स्वतःच्या डोळ्यांनी आणि त्याच्यानंतरनं तुम्ही तुमची भूमिका घ्या. ह्याच व्हिडिओमध्ये मला आयुक्तांच्या भूमिकेबद्दल एक गोष्ट बोलायची की आयुक्तांनी त्यांच्या पॉडकास्टमध्ये किंवा त्यांच्या मीटिंग्समध्ये ते एकदम रेटून सांगतात की हा प्रोजेक्ट कसा चांगला आहे, कसा टेक्निकली आहे आणि ते थोडक्यात पर्यावरणप्रेमींचं किंवा नागरिकांचं खच्चीकरण हे करतात की तुम्ही काय एक्सपर्ट नाही आहे, तुम्ही काय आम्हाला सांगू नका, आम्ही सगळे हुशार आहोत. पण ह्या निमित्तानं मला आयुक्तांना एक छोटीशी कावळ्याची गोष्ट सांगायची. कदाचित ते उच्च शिक्षित आणि इंग्लिश मिडियममध्ये शिकले असतील, त्यामुळं त्या गोष्टीचं कदाचित नाव the thirsty crow वगैरे असं काहीतरी असेल. मी मराठी शाळेत शिकलेलो आहे, त्यामुळं आम्हाला ती कावळ्याची गोष्ट माहिती आहे म्हणून आम्ही ती सांगतो. ज्या पद्धतीनं कावळ्याला तहान लागली होती आणि एका घागरीमध्ये पाणी होतं पण ते खाली होतं खूप, आणि मग त्या कावळ्याने थोडीशी हुशारी दाखवली आणि त्यांनी एक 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 खडे उचलले आणि त्या माठामध्ये, त्या घागरीमध्ये टाकायला सुरुवात केली. ह्याचा परिणाम असा झाला की ही दगडं पाण्यामध्ये गेल्यामुळं पाण्याची पातळी वरती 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 यायला लागली आणि मग ते कावळ्याच्या चोचीला पाणी आलं आणि कावळ्याने ते पाणी पिलं. ही कावळ्याच्या हुशारीची गोष्ट आहे. अशीच काही अवस्था ही प्रशासनाची किंवा आयुक्तांची झालेली आहे कावळ्यासारखी. ह्यांनी काय केलं, नदी सुधारच्या नावाखाली नदी प्रकल्प, एक जो विध्वंसकारी प्रकल्प आहे, अनेक मुद्द्यांवरती टेक्निकली आयुक्तांना याच्यावरती अनेक वेळा चॅलेंज केलं, त्यांच्याकडे त्याची उत्तरं देखील नाही आहेत. पण एक साधी गोष्ट सांगतो की यांनी हजारो ट्रक हा भराव त्या कावळ्यांनी जसे खडे टाकले तसे हे नदीपात्रामध्ये टाकतात, ते तिथं कॉन्क्रिटीकरण करतात, नदीचं पात्र बुजवत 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 गेलेले आहेत. ह्या व्हिडिओच्या कमेंटमध्ये तो देखील व्हिडिओ टाकतोय की नदीपात्र कसं बुजवलं चाललं आहे. आणि मित्रांनो, हे काही कुणाला सांगायला गरज नको की नदी ही फ्री फ्लोईंग असते, तिला स्वतःचा प्रवाह असतो आणि त्या प्रवाहामध्ये जर अडथळा आला तर ती तिचा मार्ग बदलते किंवा ती तिची जागा निर्माण करते.
आणि याच पद्धतीनं हा सगळा भराव टाकल्यामुळे जी पुराची पातळी आहे, पाण्याची पातळी आहे, ही वरती येणार आहे नक्कीच त्या कावळ्याच्या गोष्टीप्रमाणे. आणि हे पाणी सगळं शहरांमध्ये घुसणार आहे आणि विध्वंस होणार आहे. आयुक्त काय आज आहेत उद्या नाही आहेत, ठीक आहे. त्यांनी त्यांचं जे काम करायचं होतं ते केलेलं आहे, ठीक आहे. सगळ्यांची मर्जी सांभाळून त्यांनी त्यांचे फायदे बघून आता त्यांची जायची वेळ आली. त्यामुळं त्यांना ना पिंपरी चिंचवडबद्दल ना पुण्याबद्दल कुठली आत्मीयता नाही, ह्या शहराबद्दल कुठली इमोशनल अटॅचमेंट नाही, ह्या शहराचं पुढं काय होईल काय नाही ह्याच्याबद्दल त्यांना काय घेणं देणं नाही. पण पिंपरी चिंचवडचे पुण्याचे नागरिक म्हणून ही तुमची आणि माझी जबाबदारी आहे. तुम्हाला आम्हाला इथं राहायचं आहे, इथल्या भूमिपुत्रांना इथे राहायचं आहे. ह्या शहराचं जे काय बरं वाईट होईल ते आपल्याला अनुभवायला लागणार आहे, सुदैवानं म्हणा दुर्दैवानं म्हणा. त्यामुळे नद्याकाठची जैवविविधता, नद्याकाठचे पशु पक्षी प्राणी हा त्यांचा हक्काचा अधिवास आहे. विचार करा, एखाद्या दिवशी जर तुम्ही राहताय त्या ठिकाणी जर प्रशासनाने एखादा प्रकल्प आणला आणि तुमचं घर एका रात्रीत पाडायचं जर प्रशासनाने ठरवलं तर तुमची काय अवस्था होईल. त्यामुळं परत एकदा मित्रांनो हात जोडून विनंती आहे, येणाऱ्या 27 तारखेला या पदयात्रेत सामील व्हा. जेवढ्यांना शक्य आहे तेवढ्यांनी या, सहकुटुंब सहपरिवार या, आपल्या मुलांना घेऊन या. नदीची काय अवस्था चालली आहे, कशा पद्धतीनं नदीचं गटार बनवलं हे त्यांना बघू द्या. हेच पाणी आपण पिण्यासाठी, शेतीसाठी, वापरासाठी वापरतोय. कदाचित आपण ते फिल्टर करून पितोय, पण पक्षी प्राणी हे सगळं प्रदूषित पाणी ॲज it is पितात आहे. त्यामुळं आपली नदी, आपली पर्यावरण, आपली जैवविविधता वाचवण्यासाठी तुम्हाला हे करायला लागेल. थोडासा वेळ काढा, कम्फर्ट झोनच्या बाहेर या आणि आपल्या नदीसाठी या. 27 तारखेला सकाळी 8 वाजता आम्ही तुमची सगळ्यांची वाट बघतोय नदीपात्रामध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय पर्यावरण.